News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
चास ते कामरगाव मृत्यूचा मार्ग, कामरगाव घाट बनला मृत्यूचा सापळा, गाड्या अडवून जीवघेणे हल्ले, जनसेवा ड्रायव्हर पार्टी संतप्त. पुणे हायवे आता फक्त प्रवासाचा रस्ता नाही, तर ड्रायव्हर आणि प्रवाशांसाठी मृत्यूचा सापळा बनला आहे. चास ते कामरगाव घाट परिसरात एकाच रात्रीत चार वेळा झालेल्या लुटमारींनी संपूर्ण ट्रान्सपोर्ट जगतात खळबळ उडवली आहे. गाड्या अडवून चालक व प्रवाशांवर जीवघेणे हल्ले, मारहाण, मालचोरी आणि लक आणि रक्तबंबाळ अवस्थेत सोडून देणाऱ्या टोळ्या या हायवेवर थैमान घालत आहेत. तेरा ऑगस्टच्या रात्री साडेआठ वाजता सलग चार लुटमारी आणि सोळा ऑगस्टच्या पहाटे पुन्हा एक जबरी चोरी या घटनांनी दाखवून दिलं की हायवेवर अंधार पडल्यानंतर भीतीशिवाय काहीच उरत नाही. या दहशतीच्या पार्श्वभूमीवर जनसेवा ड्रायव्हर पार्टीचे प्रदेशाध्यक्ष गोरख कल्हापुरे, उपाध्यक्ष गोरक्षनाथ कराळे आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना थेट निवेदन दिलं आहे. नवीन पोलीस चौकी उभारली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा त्यांनी दिला आहे.
नगर जिल्ह्यातील जनतेला सांगू इच्छितो की मी गोरख मारुती कल्लापुरे, जनसेवा ड्रायव्हर पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष व इतर माझे सहकारी गोरक्षनाथ कराळे, महाराष्ट्र व्हाईस प्रेसिडेंट, महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास कोतकर, जिल्हाध्यक्ष संतोष चव्हाण, अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष बाळासाहेब कोतकर यांच्या माध्यमातून काल आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलं आहे की ऐनवेळी पंधरा ऑगस्टच्या तोंडावरती नगर पुणे हायवेवर इतर जिल्ह्यामध्ये रोड रॉबऱ्या होऊन ड्रायव्हर आणि लोकांना, पॅसेंजरला मारहाण करून लुटमार करण्यात आली. तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी पुणा रोडला चास कामरगाव घाटामध्ये चार घटना अडीच तासाच्या अंतराळामध्ये घडले घडून गेलेल्या आहेत. त्यानंतर आत्ता काल सोळा आठ दोन हजार पंचवीस रोजी परत नगर बायपास आणि कामरगाव घाटामध्ये दोन घटना होऊन संपूर्ण दोन्ही रॉबऱ्या दीड ते पावणे दोन लाखाच्या पुढे रॉबऱ्या होऊन लोकांना आणि लेडीजला, गाडीमधील लोकांना मारहाण करण्यात आलेले आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही सर्व गोष्टी नमूद केल्या. जर याच्यावरती पर्याय नाही शोधला तर आम्ही नंतर काळामध्ये कुठल्याही पूर्वकल्पना न देता बायपास आणि टोटल हायवे बंद करू, अशी मी संपूर्ण जनतेला विनंती करतो आणि सरांना पण विनंती करतो, टोटल प्रशासनाला विनंती करतो. त्याचबरोबर चास कामरगाव घाटामध्ये आम्ही रात्रीच्या वेळी पोलीस चौकीची मागणी केली आहे आणि शस्त्र शस्त्रधारी दोन शिपाईंची मागणी करत असून सरांनी ते मान्य करावे आणि तिथं नियुक्ती करावी आणि तो पोलीस चौकीचा उपक्रम राबवून आम्हा लोकांना ट्रा संबंधित ट्रॅफिकला एक त्याच्यामध्ये संरक्षण द्यावे अशी मी विनंती करतो आपल्या चॅनल माध्यमातून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.